जुन्नर तालुक्यामध्ये सध्या बिबट्याने हैदोस घातला आहे. दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राण्यांवर बिबट्या हल्ला करतोयच. मेंढपाळ मंडळी या बिबट्याच्या हल्ल्याने सध्या बेजार झाली आहेत. वनखात्याकडून त्यांना म्हणावं असं सहकार्य मिळत नाही, अशी देखील खंत ह्या मंडळींची आहे. राजुरी परिसरामध्ये जी मेंढपाळ मंडळी आहेत त्यांच्या मेंढरांवर बिबट्याचा दिवसाआड हल्ला होतोय. झालेल्या नुकसानीचे पंचनामे होत नाही, अशी खंत ह्या महिला वर्गाची आहे. Bureau report, Vighnahar Times, Rajuri.
Banu Tikule.
काय झालं?
कायम कायम अशाच नुकसानी एवढाली चित्रबा आमची याच्यावर पोट, आमची लेकरं बाळा याच्यावर, आम्हाला काही शेती ना बाडी, कायम पोटासाठी हिंडावं लागतो. ते सरकारने याच्यासाठी सोय करावा, हे जे पाळावा ना त्यांनी, त्यांना लागतात ना वाघ बीक, तर त्यांनी सांभाळावं, याचा सांभाळ करावा ना.
त्यांच्या घरी न्यावं.
त्यांच्या घरी विरी न्यावं, सांभाळावं तिकडं घरात. पण आम्ही उघड्यावर आम्हाला राहायला लागतं म्हणले, आमची लेकरं बाळ आहेत, आमची एवढ्या नुकसान झाले, आम्ही कसं काय काढायचं?
बारीक बारीक.
हं? बारकाली पोरं सोरं आहेत.
रात्री काय झालं?
रात्री सांग.
रात्री एका मेंढी मारली.
दोन.
मेंढी आणि कोकरण दोन्ही मारली, एक मारली का?
दोन वाघ होते.
वाघ दोन होते. काय काय वाघा मागं पळणार आहे आम्ही?
आम्हाला ऑफिसला येऊन सांगा.
दादा, आम्ही येऊन तिथं बसतो.
काय करावं आम्ही त्याला?
आम्ही येऊन बसतो म्हण म्हण म्हण.
नाही तर येतो, आम्हाला बसावं लागतं. आमची एवढी नुकसान झाली, आम्ही काय करणार आहे? हा?
ताई, तुम्ही रडताय, पण रडताय का आता? जाऊ द्या हा विषय.
एवढी नुकसान झाली, आम्ही काय करणार आहे? आम्ही एवढी लेकर बाळा घेऊन आमची एवढी तारमळ असती, सरकारला कळत नाही का मग आमचं द्यायचं बुवा? यांचं झाली नुकसान, यांना बिबटे लागाते, मग यांना आमचं मिळाल्यावर द्यावं ना पैसे पाणी सगळं.
नाही, यांच्या घरात नेऊ कोंडा म्हणावं.
हा, यांना काही वेळेस द्यायचं, काही वेळेस नाही द्यायचं. आमचं किती बारे असे नुकसान झाले ताई.
आज जर आमचं पोरगं
हा?
आणि पोरगं
आमचं जर पोर स्वर खाल्लं किंवा आम्हाला खाल्लं तर आमच्या संसाराचं तुम्ही कर सांगा, आमची लेकर बाळ कर सांगा मोठाली म्हणा. तुम्हाला लागा ते बिबटे, बिबटे लागा तर सांभाळा तुमच्या घरी ना.
मग ते प्राणी संग्रहालय करा म्हणा तिकडं.
हा?
आमच्यासाठी पाळले म्हणा तुम्ही.
तुम्ही पाळा तिकडे त्याला तार कंपाऊंड करा, नाही तर काय करा, आम्हाला काय करायचं त्याचं? पण आमची एवढं नुकसान झाले, आम्ही काय